यो वजीर पहिल्यांदा गाडा पाठीवरून न जाता डोक्यावरून चाललाय. <laughs> इकडे बघा ऍडजस्टमेंट. ए रिटर्न चालवला का चालला आतमध्ये? हे बघा डोक्यावरून गाडा चाललाय. मित्रांनो इकडून बघू शकता तुम्ही लक्ष आलेला आहे. मगाशी गाडी सुटून गेली होती आणि पाठीमागं आहे तो म्हणजे वजीर आणि विरुद्ध डीएसपी ग्रुपचा शिट्टी असणार आहे आणि एम जी फोर्टी सिक्स बाजी. बघा लक्ष मगाशी जो छकडा उचलून नेला तो याच गाडीचा होता. आणि नमस्कार मित्रांनो, मी सिद्धार्थ निकम तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आहे खिडकाळी अड्डा आणि या सीझनचा पहिलाच खिडकाळीचा अड्डा आहे आज. आणि आपण आता आलोय का तर आपण कामाला असतो त्यामुळे आपल्याला काही सुट्टी नसते, तर आपण लवकर येण्याचा प्रयत्न केला आणि बराच आपल्याला उशीर झालात, पण आपल्याला मोठ्या मोठ्या ज्या लढती आहेत ते आपल्या चॅनलमार्फत तुम्हाला नक्कीच बघायला भेटतील. आलोय आता आपण आणि पा पाठीमागं बघू शकता तुम्ही एकदम टाईट असा अड्डा भरलेला आहे. आता जाऊ आपण अड्ड्यामध्ये, दाखवेनच मी तुम्हाला कुठली कुठली बैलं आलेली आहेत. तर चला, आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कंटिन्यू बघा, कारण की चांगली व्हिडिओ आजची झकास होणार आहे एकदम. तर मित्रांनो फायनली अड्ड्यामध्ये आलोय आणि पाठीमागं बघू शकता तुम्ही, हे बघा बैलगाड्या शौकीन बघू शकता तुम्ही कसे हात वगैरे करतायत. बाई शर्तीला आलास का?
हो.
कुठून आला?
उसरघर.
मित्रांनो उसरघरवरून मित्र आलेत आपले, चला भेटूया पुढे.
दादा, ब्लॉगचं नाव काय?
सिद्धार्थ निकम. तर आपल्या चॅनलचं सुद्धा नाव विचारलं आणि जाऊ आता आपण पाठी. या साईडला बघू शकता तुम्ही भरपूर गाड्या लागलेल्या आहेत. चला तर जाऊया आतमध्ये आपण पटापट, भरपूर उशीर झालेला आहे. हा चला तर चालू झाले तिकडून. पहिलं पहिलं आपण जाऊया आपला रावल्या कुठं बांधलाय ते बघूया. मित्रांनो इकडून आपण आलोय आतमध्ये आणि गर्दी बघू शकता तुम्ही, बरीचशी बैलं आत अड्ड्यात भरपूर दिसत आहेत आपल्याला. आणि या गर्दीत आता आपल्याला आपला रावल्या शोधायचा कुठं बांधलाय तो. चला तर बोलले जांभळीच्या झाडाखाली बांधलाय, तर बघूया जांभळीचं झाड कुठलं आणि तिकडे जाऊया आपण आता रावल्याकडे पहिल्यांदा आणि बघूया आजचं काय नियोजन असणार आहे ते. आणि मित्रांनो रावल्या दिसलेला आहे आपल्याला, चला जाऊया. तर मित्रांनो आलोय आपण ते म्हणजे आपल्या रावल्याकडे. तर बघू शकता रावल्या एकदम सज्ज आहे आज शर्यतीसाठी. हो, आणि इकडे आपले सर्व बसलेले आहेत मंडळी. आणि बाकीचे कुठे गेले रे?
गेले तिकडं.
यो आपला भाई.
आणि एकदम सज्ज आहे आज. हे काय जमवले का शर्यत? तर रावल्याचा जो पैरा असणार आहे तो गेलाय खाली शर्यतीसाठी. तर बघूया आता कधी होते आपली शर्यत ती. इकडे समोर रावल्यात एकदम रेडी आज. चला तर जाऊया अजून आपण पण फिरूया अड्ड्यात, बघूया काय काय येते आज. तर मित्रांनो इकडे बघू शकता अड्ड्यामध्ये मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ यांचा घरचा साज दिसतो आपल्याला समोर. इकडे भुंगा आहे, तिकडे फायर आणि तिकडे तेजा. भुंगा आज एकदम शर्यतीसाठी सज्ज दिसतोय आपण. नक्कीच आपल्याला भुंगाच्या मार्फत चांगल्या शर्यती बघायला भेटणार आणि आज सुद्धा भेटतील. समोरच मित्रांनो तुम्ही बघू शकता आपला भालचा शंकर आलेला आहे. काय दादा शर्यत आहे का? चालेल, शुभेच्छा तुम्हाला. समोर बघू शकता मित्रांनो आपले आनंद शेठ तारेकर मानघर पारगाव यांचा हिंदी केसरी वादळ सुद्धा आज आलेला आपल्या खिडकाळीच्या मैदानामध्ये. आणि इकडे बघू शकता तर मित्रांनो समोर बघू शकता तुम्ही आपले उत्तम शेठ गवळी दहिवली बदलापूर यांचा घरचा साज बाजी आणि रायना दिसतोय आपल्याला. दादा काय शर्यत वगैरे जमले का नाही आज?
शरद आता जमणार आहे आमची, थोड्या टायमात जमले गाडी.
म्हणजे गाडी जमले, थोड्या वेळात शर्यत होईल आपली.
थोड्या वेळात शर्यत होईल आपली.
आपली घरचीच गाडी पळणार आहे का?
हा, घरचीच गाडी पळणार.
मित्रांनो रायना आणि बाजी परत एकदा घरची गाडी आपल्याला बघायला भेटेल. आणि आता या सीझनला झाले का नाही का शर्यत दोघांची घरच्या गाडीची?
हो, झाली ना शर्यत. हो, झाली घरच्या गाडी शर्यत.
आणि आपला भारत वगैरे कधी येणार आहे परत?
भारत आता पुसेगावचं मैदान झाल्यानंतरच येणार.
म्हणजे मागच्या मुलाखतीत दादांनी आपल्याला सांगितलेलं सव्वीस जानेवारीला भारत नक्की दिसेल आपल्याला. आणि आज आपल्याला नक्कीच ही गाडी घरची गाडी पळताना दिसेल. तर चला जाऊया पुढं. मित्रांनो भारत सप्त हिंद केसरी भारतच्या दावणीतली नवीन खरेदी वजीर पण आलाय आज. दादा याची शर्यत झाली का? काय झालं गाडीचं? जिंकली ना, गुलाल मिळवला मित्रांनो आज. एकदम कडक वासरू आहे. झाले का? आणि दादा वासरू घेतात म्हणजे एकदम टॉपचंच असतं वासरू. आणि समोर बघू शकता तुम्ही. आणि तिकडं आपला एम एम वायले दिसतोय, बरोबर दिसतोय एकदम. आज तो कडक ह्याच्यामध्ये आलाय. झाली का मुलाखत वगैरे झाली का नाही? चालेल चालेल, चला तर जाऊया अजून आपण पुढे.
तर मित्रांनो, एक अपघात झाला होता आपल्यासोबत. आता इथून जाता जाता पार्क या गाड्यांच्या पार्किंगमधून निघत होतो मी आणि माझ्या पॅन्टीला लागली स्टँड का ते गाड अडकलं गाडीचं, टारक्यान पॅन्टच फाटली. आता जर नवीन पॅन्ट घेऊन आलो घालून आणि परत एकदा आलो अड्ड्यामध्ये. आता दोन तीन बैल तर आपण चांगली बघितलेली आहेत, आता जाऊ परत अजून आतमध्ये. आणि आपल्या रावल्याची पण शर्यत टाईम आहे अजून, त्यामुळं फिरूया थोडा अड्डा. भरपूर ऊन आहे, ऊन भरपूर वाढलंय. तर मित्रांनो, इकडे बघू शकता तुम्ही भिवंडी पोगावचा व्हाईट गोल्ड देवा दिसतोय. एकदम नावाप्रमाणेच व्हाईट गोल्ड आहे, एकदम अतिशय देखणा असा बैल आहे. चला तर जाऊया पुढं. तर मित्रांनो, आता आपण आहे ते म्हणजे सुट्टीवरती, आणि सुट्टीवरती गर्दी बघा, भरपूर गाड्या जमल्या आहेत आणि इकडं पुढं तर गर्दीच गर्दी. तर आपण आलोय सुताच्या जरासं सुट्टीच्या पुढं आलो आणि इकडे गर्दी बघा, भरपूर गाड्या आहेत, गर्दीच गर्दी. सुटली का? सोडा रे, हे नको सुधीर.
आता आता ब्रेक घ्या, आता ब्रेक घ्या.
यो वजीर. तर इकडून बघा मित्रांनो, भरपूर गर्दी अशी झालेली आहे. एक नंबर अशा शर्ती जमलेल्या आहेत, सर्व भारी भारीतली बैल आहेत. आणि पहिल्यांदा गाडा पाठीवरून न जाता डोक्यावरून चाललाय. <laughs> इकडे बघा ऍडजस्टमेंट. ए रिटर्न चालवलं का चालला आतमध्ये? हे बघा डोक्यावरून गाडा चाललाय. मित्रांनो, इकडून बघू शकता तुम्ही लक्ष आलेला आहे. मगाशी गाडी सुटून गेली होती आणि पाठीमागं आहे तो म्हणजे वजीर आणि विरुद्ध डीएसपी ग्रुपचा शिट्टी असणार आहे आणि एम जी फोर्टी सिक्स बाजी. बघा लक्षा मगाशी जो छकडा उचलून नेला तो याच गाडीचा होता. आणि आणि इकडून बघू शकता आता भरपूर आला आली झालेली आहे आणि इकडं वजीर पण आलाय. गाडी मित्रांनो मगाशी प- सुटून गेली होती, आता परत आणली. आणि विरुद्ध गाडी असणारी डीएसपीचा शिट्टी आहे. चांगली शर्यत होणार आहे, टॉपची शर्यत असणार आहे आजच्या दिवसातली. वजीर उंबारलीचा पिंटू शेट पाटील. तर गाडी चालली परत आत. गर्दी बघू शकता, एकदम तुफान गर्दी आहे अड्ड्यामध्ये आज.
ए निखिल,
आपला रावल्या पण आता नेलाय खाली वरती. इथं ही आपली गाडी समोर, निखिल बसलाय गाडीवर. टिटवी. मित्रांनो, रावल्याची गाडी आलेली आहे. चल रावल्या, पुढे आहे ना गाडी? कोळिवलीचा टिटवी आलाय. आताच गाडी विजयी झालेली आहे. हा, आणि गुलाल घेऊन आलेला आहे. बघू शकता पब्लिक. तर मित्रांनो, संध्याकाळ झालेली आहे आणि मैदान आता बंद होत आहे. समोर बघू शकता तुम्ही, इकडून टिटवी सुद्धा चाललाय आणि आपण आता निघणार आहे. आपली एक व्हिडिओ नक्कीच येईल आणि आपली मुलाखत सुद्धा आलेली आहे. तर आपल्या चॅनलवर जाऊन सर्व व्हिडिओ आपल्या बघून घ्या आणि लवकरच आपला ब्लॉग सुद्धा अपलोड होणार आहे. तर चला भेटूया नेक्स्ट अड्ड्यामध्ये.